नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी विज्ञान व तंत्रज्ञान भाग 2 हा पेपर संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्यायाचा क्रमांक लिहा. पुनर्जनन पद्धती प्लॅनेरिया या प्राण्यात आढळते, पर्याय क्रमांक ड. लॅक्टोबॅसिलस ब्रुईस या सूक्ष्मजीवांच्या मदतीने कॉफी हे पेय तयार केले जाते. तिसरा आहे, जनुकातील एखादे न्यूक्लिओटाईड अचानक आपली जागा बदलते, यामुळे जो लहानसा बदल घडून येतो त्या बदलाला उत्परिवर्तन असे म्हणतात. पुढची रिकामी जागा पाहूया. महाराष्ट्रात तारापूर क पर्याय क्रमांक हे प्रमुख अणुऊर्जा निर्मिती केंद्र आहे. आणि शेवटची रिकामी जागा आहे, संधिपाद संघाचे उदाहरण विंचू हे आहे. आता ब प्रश्न पाहणार आहोत आपण. गटातील वेगळा शब्द आहे पापलेट आणि दुसरा सहसंबंध, याचं उत्तर आहे इन्सुलिन. खालील विधान सत्य किंवा असत्य ते लिहा. पाण्याचा वापर करून उपयोगी जीवांची निर्मिती करणे म्हणजे नीलक्रांती, सत्य आहे. ते आपल्याला WHO याचे विस्तारित नाव लिहायचे आहे. पुढचा प्रश्न आहे, योग्य जोडी जुळवा. यामध्ये अ गट आणि ब गट दिलेला आहे, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब. पुढे आहे, शास्त्रीय कारणे द्या. कासव जमिनीवर आणि पाण्यातही राहते तरीही त्याचा उभयचर या वर्गामध्ये समावेश करता येत नाही, याचं कारण तुम्हाला दिलेलं आहे. दुसरा प्रश्न आहे, जलविद्युत ऊर्जा, सौर ऊर्जा आणि पवनऊर्जा यांना नूतनीकरणक्षम ऊर्जा म्हणतात. या प्रश्नाचं उत्तरही सविस्तर दिलेलं आहे. तुम्ही सर्व प्रश्न आणि उत्तरे व्यवस्थित वाचा आणि सराव करा. सर्वच प्रश्न वाचले तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे तुम्ही प्रत्येक प्रश्न आणि त्याचं उत्तर व्यवस्थित वाचून त्याचा सराव करा. खूप व्यायाम केल्यानंतर आपल्याला थकल्यासारखे वाटते, याचंही कारण तुम्हाला इथे सविस्तर दिलेलं आहे. आता पाहूया या पुढचा प्रश्न. खालील प्रश्न सोडवा. किरणोत्सारी प्रदूषणाचे मानवी शरीरावर होणारे कोणतेही 4 दुष्परिणाम लिहा. येथे तुम्हाला दुष्परिणाम दिलेले आहेत किरणोत्सारी प्रदूषणाचे. आता आपल्याला खालील तक्ता पूर्ण करायचा आहे. कोणतेही 3 सोडवा, म्हणजे 2 मार्कासाठीचा हा तक्ता आहे. सामाजिक आरोग्यावर परिणाम करणारे घटक अन्न, वस्त्र, निवारा आणि औषधोपचार, निवासाचे ठिकाण, परिवहन सुविधा आणि शिक्षण व नोकरीसाठी मिळणाऱ्या संधी. आता तिसरं पाहूया. आपत्तीच्या व्याप्तीचा विचार करता विचारात घ्याव्या लागणाऱ्या 4 महत्त्वाच्या बाबी लिहा आणि येथे तुम्हाला 4 बाबी दिलेल्या आहेत. आता पुढचा प्रश्न पाहणार आहोत आपण. सूक्ष्मजैविक प्रक्रियेद्वारे मिळवण्यात येणाऱ्या 2 इंधनांची नावे आपल्याला इथे लिहायची आहे. या इंधनांचा वापर वाढवणे का गरजेचे आहे ते सांगायचं आहे. याचं सविस्तर उत्तरही दिलेलं आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे, DNA fingerprinting म्हणजे काय? या तंत्राचा वापर प्रामुख्याने कोणत्या क्षेत्रात केला जातो? या प्रश्नाचं उत्तरही येथे सविस्तर दिलेलं आहे.
पुढचा प्रश्न आहे, खालील प्रश्न सोडवा. कोणतेही 5. जीवनसत्वे म्हणजे काय? जीवनसत्व म्हणजे वैविध्यपूर्ण रासायनिक पदार्थांचा असा गट असतो ज्यामध्ये प्रत्येक पदार्थाच्या शरीरातील विविध कार्य सुरळीतपणे पार पाडण्यासाठी आवश्यकता असते. पुढचं पाहूया, विद्राव्यतेच्या आधारे त्यांचे वर्गीकरण करा. मेदविद्राव्य आणि जलविद्राव्य. आता आपल्याला प्रत्येकी एक एक उदाहरण द्यायचं आहे. यासाठी मेदविद्राव्य उदाहरण दिलेलं आहे आणि जलविद्राव्य. आता पुढे पाहूया, व्याख्या लिहा. मूलपेशी. मूलपेशी या अविभेदित प्राथमिक स्वरूपाच्या स्वतःची पुनरावृत्ती करण्याची क्षमता आणि बहुविधता असलेल्या पालक पेशी असतात. आता दुसरं पाहूया, क्लोनिंग आणि याची व्याख्या आपण पाहणार आहोत. एखादी पेशी किंवा अवयव किंवा संपूर्ण शरीराची हुबेहूब प्रतिकृती तयार करणे म्हणजे क्लोनिंग होय. शेवटची पाहूया, जनुकीय दृष्ट्या उन्नत पिके आणि याचं उत्तर आहे, पिकांच्या प्रजातीत नसलेल्या अशा बाहेरच्या जनुकाला एखाद्या पिकाच्या जनुकीय साच्यात टाकून मिळवण्यात आलेल्या इच्छित गुणधर्मांच्या पिकांना उन्नत पिके असे म्हणतात. पुढे आपल्याला उतार्यातील गाळलेल्या जागा योग्य पर्याय निवडून पूर्ण करायचे आहे. या प्रश्नाचं उत्तरही आपण येथे पाहणार आहोत. या प्रश्नपत्रिकेचा व्यवस्थित सराव करा, म्हणजे यावर्षीच्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप तुम्हाला नक्कीच समजेल आणि तुम्हाला पेपर सोपा जाण्यास मदत होईल. त्यामुळे प्रश्नपत्रिकेचा व्यवस्थित सराव करा. आता पुढचं पाहणार आहोत आपण, दिलेली आकृती कशाची आहे ती ओळखा. पवनचक्की. या प्रकल्पात ऊर्जेचा स्रोत कोणता? वाहत्या वाऱ्यातील गतिज ऊर्जा आणि या स्रोतास पर्यावरणस्नेही स्रोत का म्हणतात? तर हा ऊर्जा स्रोत स्वच्छ असून प्रदूषणकारक नाही. या प्रश्नाचं उत्तर आपण लिहायचं आहे. आता आपल्याला खाली तक्ता दिलेला आहे. ताणतणाव व्यवस्थापनाचे उपाय कोणते आहे? हास्यमंडळ, लेखन, मैदानी खेळ, सुसंवाद, पुढे संगीत आणि छंद जोपासणे. इतरही पर्याय तुम्ही लिहू शकता. आता शेवटचा प्रश्न पाहूया. प्रथमोपचार पेटीसाठी आवश्यक असणाऱ्या कोणत्याही 6 साहित्यांची नावे लिहा. येथे तुम्हाला या साहित्यांची नावे दिलेली आहे. तुम्हाला सविस्तर उत्तरही दिलेले आहे, त्याचाही सराव करून ठेवा. आता पाहूया या पुढील प्रश्न. अवशेष अंगे म्हणजे काय? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे, सजीवांमधील ऱ्हास पावलेली किंवा अपूर्ण वाढ झालेली निरुपयोगी इंद्रिय अथवा अंग म्हणजे अवशेष अंगे. पुढे पाहूया, मानवी शरीरातील कोणत्याही 2 अवशेष अंगांची नावे लिहा. आंत्रपुच्छ आणि कानाचे स्नायू. आणि हे इतर कोणत्याही प्राणीसाठी कसे उपयुक्त आहे ते लिहा. याचंही उत्तर येथे दिलेलं आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. खालील विधाने वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. आपल्याला विधान दिलेलं आहे आणि त्यावरून आपल्याला प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. कटकचर्मी संघ, उदाहरणार्थ तारामासा, सी अर्चिन आणि समुद्र काकडी. दुसरं उदाहरण आणि त्यामध्ये आपल्याला उत्तर आहे गोलकृमी संघ, उदाहरणार्थ जंत. आणि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे वर्ग ओळखायचा आहे मत्स्य आणि उदाहरण आहे रोहू मासा आणि शार्क मासा. पुढचा प्रश्न पाहणार आहोत. पुरुष प्रजनन संस्थेवर आधारित विचारलेल्या प्रश्नांची आपल्याला इथे 5 मार्कासाठी उत्तरं लिहायची आहे. पुरुषांमध्ये कोणत्या अवयवात शुक्राणूंची निर्मिती होते? वृषणात. एका शुक्राणूची लांबी किती असते? 60 मायक्रोमीटर. शुक्रवाहिनींचे कार्य शुक्रपेशींचे वहन वृषणापासून मूत्रजनन वाहिनीपर्यंत करणे. शुक्रपेशी कोणत्या पेशी विभाजन पद्धतीद्वारे तयार होतात? तर अर्धसूत्री पेशी विभाजन पद्धतीने. आणि आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. पर्यावरण संवर्धन आणि जैवविविधतेवर आधारित खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. येथे आपल्याला तक्ता पूर्ण करायचा आहे. धोक्यात आलेल्या प्रजातींचे वर्गीकरण आणि त्याचं उत्तर इथे दिलेलं आहे. 2 मार्कासाठीचा प्रश्न आहे. पुढे आपल्याला जैवविविधतेचे संवर्धन कसे करता येईल, कोणतेही 4 मुद्दे लिहा. 2 मार्कासाठीचा हा प्रश्न आहे, त्यामुळे व्यवस्थित लिहायचा आहे. तुम्हाला इथे 6 मुद्दे दिलेले आहेत, त्यापैकी कोणतेही 4 लिहिले तरी चालतील. व्यवस्थित वाचून सराव करा. आता शेवटचा तक्ता पूर्ण करायचा आहे, गुलाबी रंग आणि हिरवा रंग. अशा प्रकारे आपण इयत्ता 10वीची प्रश्नपत्रिका पाहिली. व्यवस्थित सराव करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना ही प्रश्नपत्रिका नक्कीच शेअर करा. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एक लाईक नक्की करा. धन्यवाद.